इयत्ता आठवी, विषय गणित, धडा तिसरा, घातांक व घनमूळ. प्रस्तावना. विद्यार्थी मित्रांनो, मागील इयत्तेमध्ये आपण घातांक व त्यांच्या नियमांचा अभ्यास केलाय. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 ही गुणाकार रूपातील संख्या थोडक्यात आपण 2चा पाचवा घात अशी लिहितो. इथे 2 ही संख्या पाया व 5 ही संख्या घातांक आहे, म्हणून 2चा पाचवा घात ही घातांकित संख्या आहे. याचबरोबर घातांकांच्या नियमांचा सुद्धा आपण अभ्यास केला होता. त्यांची उजळणी म्हणून ते नियम आठवूया व त्यावर आधारित उदाहरणे सोडवूयात. घातांकाचे नियम m व n या पूर्णांक संख्या असतील तर 1 a चा m घात गुणिले a चा n घात बरोबर a चा m अधिक n घात. पाया समान असताना जर गुणाकार करायचा असेल तर घातांकित संख्यांची बेरीज केली जाते. उदाहरणार्थ 3चा चौथा घात गुणिले 3चा पाचवा घात बरोबर 3चा 4 अधिक पाचवा घात बरोबर 3चा नववा घात. 2 a चा m घात भागिले a चा n घात बरोबर a चा m वजा n घात. पाया समान असताना जर भागाकार करायचा असेल तर घातांकित संख्यांची वजाबाकी होते. उदाहरणार्थ 4चा सहावा घात भागिले 4चा तिसरा घात बरोबर 4चा 6 वजा तिसरा घात बरोबर 4चा तिसरा घात. 3 a गुणिले b कंसाचा mवा घात असं असेल तर कंसातील प्रत्येक पदाचा mवा घात असेल, म्हणजेच a गुणिले b कंसाचा mवा घात बरोबर a चा m घात गुणिले b चा m घात. उदाहरणार्थ 3 गुणिले 4 कंसाचा घन बरोबर 3चा घन गुणिले 4चा घन. 4 a चा शून्य घात बरोबर 1. कोणत्याही संख्येचा शून्य घात असेल तर उत्तर एकच येते. उदाहरणार्थ 5चा शून्यवा घात बरोबर 1, 100चा शून्यवा घात बरोबर 1. 5 a चा ऋण mवा घात बरोबर 1 छेद a चा m घात. जेव्हा घातांकित संख्या ऋण असेल तेव्हा त्याचं रूपांतर छेदस्थानी जाताना धन होतं. उदाहरणार्थ 9चा वजा पाचवा घात बरोबर 1 छेद 9चा पाचवा घात किंवा 9चं पाचवं मूळ असतं. 6 a चा mवा घात कंसाचा nवा घात असेल तर a चा m गुणिले n घात असतो. उदाहरणार्थ 3चा चौथा घात कंसाचा तिसरा घात बरोबर 3चा 4 गुणिले 3 घात असतो.
7. ए छेद बी कंसाचा एमवा घात असेल तर एचा व बीचा सुद्धा एमवा घात असतो. उदाहरणार्थ 4 छेद 5 कंसाचा घन बरोबर 4चा घन छेद 5चा घन असतो. 8. ए छेद बी कंसाचा वजा एमवा घात असेल तर छेदस्थानी असलेली संख्या अंशाला व अंशस्थानी असलेली छेदाला जाईल व घातांक धन होईल. उदाहरणार्थ 2 छेद 3चा वजा पाचवा घात बरोबर 3 छेद 2चा पाचवा घात असतो किंवा 9 छेद 10चा वजा सहावा घात बरोबर 10 छेद 9चा सहावा घात असतो. तर या सर्व नियमांचा वापर करून तुम्ही उदाहरणे सोडवू शकता.